सत्ययुगात प्रकृतीचे सविस्तर वर्णन, प्राणमय, आनंदमय, ज्ञानमय कोशाचे विश्लेषण भाग एक. प्राणमय, वायुमय, आनंदमय कोश जागृतीचे रहस्य व परमानंद स्थिती. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बेहदचे बापूजी समस्त दुनियेला त्यांच्या दिव्य दृष्टीने प्राप्त केलेले पारलौकिक ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी म्हणतात, परमशांती, आत्ताशी सायन्सची सुरुवात झाली आहे. पुढे जाऊन प्राणमय कोश, ज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश यावर पण चांगल्या गोष्टी येतील. जेव्हा प्राणमय कोश जागृत होईल तेव्हा सूक्ष्म शरीरात जे प्राणतत्व आहे, म्हणजेच जो ऑक्सिजन आहे, त्याची मात्रा वाढते. त्यामुळे सूक्ष्म शरीरात खूप पॉवर येते. तेव्हा तो आनंदमय अवस्थेत असतो. जेव्हा एखादी आत्मा हिमालयात बसून ओमचा ध्वनी करते तर प्राण ऊर्जा वाढत जाते, म्हणजेच ऑक्सिजनची मात्रा वाढते. शरीरात वायुतत्वात जेव्हा ऑक्सिजन वाढतो तेव्हा प्राण ऊर्जा वाढते आणि त्यामुळे वायुमय प्राणमय जो कोश जागृत होतो, नंतर त्यात आनंदमय कोश जागृत करण्याची शक्ती येते. जेव्हा आनंदमय कोश जागृत होत असतो तेव्हा वायुमय कोश जागृत होतो. आकाश तत्वाचा जो सेल असतो त्यावर वायुतत्वाचा एक सेल असतो आणि वायूच्या आत अग्नी आहे. आकाश तत्व म्हणजेच आनंदमय स्थिती. आकाश तत्वात जेव्हा आत्मा असतो तेव्हा सायलेन्सची शक्ती येते, तेव्हा तो आनंद स्वरूपाचा अनुभव करतो. तर पुढे जाऊन सर्व विश्व आनंद स्वरूपाचा अनुभव करेल. परमज्ञानाने धर्तीवर शास्त्रानुसार संतुलनची शक्ती वाढेल. जेव्हा धर्तीवर सायलेन्सची शक्ती वाढते तेव्हा लोक असे विचार करतात की सर्वांना शांतता लाभो. जेव्हा आकाश तत्वात शक्ती वाढते तेव्हा धर्तीवरचे लोक आनंदी होतात आणि सत्ययुगाची सुरुवात होते. सतोप्रधान युगात आकाश तत्वाचे महत्त्व खूप असते. आकाश तत्व नेहमीच जास्त असते, त्यामुळे शरीर हलके होते. स्थूल शरीरात अन्नमय कोश कमी होतो. सत्ययुगात जसे शरीराचे आकाश तत्व वाढते तसे वायू, अग्नी, स्थूल तत्व, पृथ्वी तत्व खूप कमी होतात. तेव्हा सायलेन्सची शक्ती वाढते. सत्ययुगात आकाश तत्वामुळे आत्म्याच्या स्टेजनुसार शरीर व मन सतोप्रधान होते.
कलियुगाच्या अंतसमयी जुन्या नियमानुसार साऱ्या सृष्टीचा विनाश होतो, तेव्हा धर्तीवर कोणीच विचार करणारा राहत नाही. तेव्हा सगळीकडे नीरव शांतता पसरते. हळूहळू सायलेन्सची शक्ती वाढत जाते आणि वायुमंडळ सतोप्रधान होत जाते. सुरुवातीला मनुष्य तमोप्रधान होते, तेव्हा वायुमंडळ पण तमोप्रधान होते. जेव्हा वायुमंडळ तमोप्रधान असते तेव्हा लोक खूप विचार करतात, त्यामुळे वायू तमोप्रधान होतो. वायुतत्वात निगेटिव्ह शक्ती येते. लोकांच्या निगेटिव्ह विचाराने, निगेटिव्ह संकल्पाने वायुतत्व नकारात्मक होऊन प्रलयकारी बनतो. त्यामुळे एकाच वेळेला खूप पाऊस किंवा नैसर्गिक आपत्ती, वादळे येतात. निगेटिव्ह विचाराने अतीकडे प्रवास सुरू होतो आणि विनाश होतो. परत धर्तीवर सायलेन्सची शक्ती येते. आत्म्यात पण सायलेन्सची शक्ती वाढत जाते. मनातील इच्छा संपून जातात. जेव्हा कलियुगात इच्छा खूप वाढतात त्यामुळे विचारसुद्धा वाढतात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी माणसाचे कर्म हे निगेटिव्ह बनत जाते. त्यामुळे वायुमंडळ निगेटिव्ह आणि दुःखदायक होत असते आणि नैसर्गिक आपत्ती येत राहतात. जेव्हा अति होते तेव्हा त्याचा अंत होतोच. सायलेन्सची शक्ती आल्याने आकाशतत्व हळूहळू वाढत जाते. आकाशतत्व वाढल्याने धर्तीवरचे निगेटिव्ह वायुमंडळ बदलते आणि सायलेन्सची शक्ती येते आणि ती आकाशतत्वात रूपांतरित होते. आकाशतत्व निगेटिव्ह वायूला सामावून शोषून घेतो आणि एकदम सत्वप्रधान वायुमंडळ तयार होते. तेव्हा सत्ययुग सुरू होते. सत्वप्रधान वायुमंडळ म्हणजेच निगेटिव्ह विचार आकाशतत्वाने शोषून घेणे. अशा सत्वप्रधान वायुमंडळात एकदम सुखशांती येते. अशा वायुमंडळात येणारा मनुष्यसुद्धा सुखशांतीचा अनुभव करतो आणि आनंद स्वरूप होतो. धर्तीवर आनंद स्वरूप होणे म्हणजेच शांती अनुभवणे. कुठल्याही गोष्टींची इच्छा नाही. प्रकृतीसुद्धा सतोप्रधान सुख देणारी असते. तहान भूक पण लागत नाही. अशा सत्ययुगात जी गोष्ट पाहिजे असा संकल्प केला की तो लगेचच उपलब्ध होतो. आपल्याला असे फळ पाहिजे तसे वृक्ष ॲटोमॅटिक तयार करतात, त्याला उगवण्याची गरज नसते. जंगलात मनुष्याच्या अनुरूप वृक्ष पैदा होत असतात. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति।
सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning life meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।